राज उद्धव एकत्र आल्याने भाजप नेत्यांचं मानसिक संतुलन एवढं बिघडलं की भाजपने आपली पाळलेली कुत्रं मराठ्यांवर भुंकायला सोडली. भाजपची हे कुत्रे एवढे चेकाळलेत की थेट छत्रपतींना मूर्ख म्हणाले. दुसरं कुत्रं तर मराठ्यांना चक्क दहशतवादी बोलला. हा आशिष शेलार डोक्यावर पडला की काय? तिकडं दिल्लीतून मोदींचं कुत्रं म्हणालं, मराठे आमच्या पैशांवर जगतात. मराठ्यांनी महाराष्ट्राबाहेर यावं, आपटू आपटू मारू. महाराष्ट्राची, छत्रपतींची व मराठ्यांची लायकी काढणाऱ्या भाजपला तुम्ही मतदान करणार का?
आज आपण चर्चा करणार आहोत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामुळे भाजपवर झालेल्या परिणामांची आणि भाजपवाले त्यानंतर काय उपद्व्याप करतायत याची. ठाकरे बंधूंचा हा मेळावा साधारणपणे दोन वाजायच्या सुमारास संपला असेल. त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आणि प्रॉमिनंट नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी जे उपद्व्याप सुरू केलेले आहेत ते अत्यंत लाजीरवाणे आहेत. मराठीमध्ये एक वाक्प्रचार आहे, पार्श्वभागाला आग लागणे म्हणजे काय, हे भाजप नेत्यांचं वागणं बघून नेमकं कळतंय. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मी त्यांना विकृत म्हणतो, संस्कारहीन म्हणतो. संघ परिवार हा संस्काराचा दावा करतो, पण हे भाजप नेते पूर्णपणे संस्कारहीन आहेत, विकृत आहेत. हे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने वेडेपिसे झालेले आहेत. तुम्हाला उदाहरणं देऊन आज सांगणार आहे, महाराष्ट्राचा घोर अपमान या भाजप नेत्यांनी केलेला आहे. गेल्या दहा वर्षात या देशातली, महाराष्ट्रातली सगळी संस्कृती रसातळाला नेण्याचं काम या भारतीय जनता पक्षवाल्यांनी केलेलं आहे. मोदी बोलतात, अमित शहा बोलतात, फडणवीस बोलतात, मग खालचे लल्लू पंजू सगळे बोलतात, हे लक्षात घ्या. आशिष शेलारनी मनसेने एक दोन ठिकाणी, फक्त एक दोन ठिकाणी घटना घडलेल्या आहेत हिंसक, मनसेने मारहाण केली दोन माणसांना, म्हणजे मारहाण तर एकालाच केली, दुसऱ्या घटनेमध्ये तो जो केडिया नावाचा एक महामूर्ख बीजेपीवाला होता त्याच्या ऑफिसवर दगड मारले. पण फक्त दोन घटना घडलेल्या आहेत. आशिष शेलार या घटनांची तुलना पहलगामच्या दहशतवाद्यांच्या हल्ल्याशी करतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे पहलगामला जे घडलं ते सगळं संशयास्पद आहे, जसं पुलवामाला घडलं. नुकताच मी काश्मीरला जाऊन आलो, आठ दिवस काश्मीरमधल्या लोकांना भेटलो, लोक विविध स्थळांना भेटी दिल्या आणि काश्मीरमधलं काय वातावरण आहे चाचपलं. मुद्दा असा आहे, पहलगाममध्ये जे घडलं ते संशयास्पद होतं आणि ते मोदी सरकार आणि त्यांच्या काश्मीरमधल्या एजंटांमुळे घडलं असा आरोप होतोय. तेव्हा जर पहलगामच्या दहशतवाद्यांशी तुलना आशिष शेलार मनसेशी करत असतील तर हे पहलगामचे दहशतवादी आज उद्धव ठाकरे म्हणाले तुमच्या घरात लपले आहेत का आशिष शेलार, ते बरोबर आहे हे लक्षात घ्या. कोणी आश्रय दिला पहलगामच्या दहशतवाद्यांना? कोणी भाजप नेत्यांनी दिला आहे का? हे विचारणं काही चुकीचं नाही आहे. असो, तर पहलगामशी तुलना केली या घटनांची आणि मग काय सुरू झालं गेल्या अठ्ठेचाळीस तासात? हिंदी प्रदेशातून महाराष्ट्राचा अपमान करण्याची मालिका सुरू झाली. मालिका पहिला आला आज निशिकांत दुबे. हा खासदार आहे, हा अत्यंत वाह्यात आहे, अत्यंत भ्रष्ट आहे, गुंड प्रवृत्तीचा आहे, लक्षात घ्या. मोदींचा माणूस आहे, मोदींचा विश्वासू माणूस, हा निर्लज्ज माणूस आहे. जर निशिकांत दुबे महाराष्ट्राचा अपमान करत असतील, मराठी माणसाचा अपमान करत असतील, तर मी असं मानतो की ते मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरूनच बोलत आहेत. ते बोलू शकत नाही ना अन्यथा. काय म्हणाले नंतर? म्हणाले तुम्ही आमच्या जीवावर जगता. तुमच्या म्हणजे कोणाच्या जीवावर? युपी, बिहार, झारखंड या प्रदेशातल्या लोकांच्या जीवावर? मराठी लोक महाराष्ट्र आमच्या जीवावर जगतो, हे काय आहे? म्हणजे उद्दामपणाची कमाल आहे. कुठून येतो हा माज सगळा? सत्तेचा माज आहे का अडाणीपणाचा माज आहे? प्रश्न पडतो मला कधी कधी. आणि तो म्हणतोय तुम्ही युपी बिहारकडे या, आम्ही तुम्हाला धडा शिकवू, प्रसाद देऊ. काय चाललंय? हा मोदींचा माणूस आहे, हा अमित शहांचा माणूस आहे, हा फडणवीसचा माणूस आहे. माझा असा स्पष्ट आरोप आहे की त्याला इथे सांगण्यात आलं की तुम्ही असं बोला, नाहीतर थांब, त्याची हिंमत नाही. वरिष्ठांचा आदेश असल्याशिवाय किंवा वरिष्ठांची परवानगी असल्याशिवाय असलं वाह्यात बोलण्याची निशिकांत दुबे नावाच्या चंगू पंगूची हिंमत नाही. असे पाळलेले आहेत त्यांनी. भुंक म्हटल्यावर भुंकायचं, चाव म्हटल्यावर चावायचं, असे पाळलेले आहेत, हे लक्षात घ्या. आम्ही शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो, गनिमी कावा आम्हाला माहिती आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल आम्ही तुमच्या जीवावर जगतो, माझं निशिकांत दुबेंना नम्रपणे सांगणं आहे की तुमच्या झारखंडमधले, तुमच्या बिहारमधले, तुमच्या युपीमधले, तुमच्या उत्तर भारतातले जेवढे लोक महाराष्ट्रात आज नोकऱ्या करतायत, उद्योगधंदे करतायत, त्या सगळ्यांना परत घेऊन जा. सगळ्यांना, आमचं आम्ही बघू काय करायचं. तुम्ही त्यांना तुमच्या राज्यात उद्योग देऊ शकत नाही, रोजगार देऊ शकत नाही, काम देऊ शकत नाही म्हणून आले आहेत ना इथे. म्हणून मुंबईच्या लोकसंख्येमध्ये भर घातलेली आहे ना. यांची मनं मात्र गावातच असतात.
आणि मी हे तुम्हाला सांगतो, इथे येणारी जी गरीब माणसं आहेत ना ती साधी भोळी आहे. माझा स्वतःचा ड्रायव्हर जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष जो ड्रायव्हर होता तो उत्तर प्रदेशातला होता, जौनपूर जिल्ह्यातला होता, हे लक्षात घ्या. उत्तम माणूस होता, निशिकांत दुबेसारखा किंवा कोणी उत्तर भारतातल्या मवाली नेत्यासारखा अजिबात नव्हत्या. बहुसंख्य उत्तर प्रदेश आणि बिहारची गरीब माणसं चांगली आहेत, मिळून मिसळून राहतात. मराठी शिकत नाहीत हा वेगळा मुद्दा, पण माझा ड्रायव्हर मराठीही शिकला होता हे लक्षात घ्या, आमच्या घरी राहून राहून. आणि मी मोदींना जबाबदार धरतो, अमित शहाना जबाबदार धरतो, फडणवीसांना जबाबदार धरतो. याचं कारण केले दोन दिवस महाराष्ट्र पेटवण्याचा यांचा उद्योग चाललेला आहे. दोन घटना घडल्या, जणू काही सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत, मनसेवाले मारतायत असं एक चित्र उभं करतायत, जे जेम नेहमी हिंदी चॅनल करतात. कायम मी जेव्हा चॅनलवर काम करत होतो तेव्हा सुद्धा हिंदी चॅनल हेच करत होती. तेव्हा आम्ही हिंदी चॅनल इंग्लिश चॅनलवर जाऊन सांगायचो एवढ्या काही गंभीर घटना घडलेल्या नाहीयेत, पण त्यांचा एक स्वतःचा अजेंडा असतो. याचं कारण त्यांची रोजीरोटी आहे ना. हिंदी माणूस अडचणीत, हिंदी माणूस व्हिक्टीम आहे, हिंदी माणूस बळी पडतोय असं सांगून पैसे कमवायचे, हा उद्योग आहे या सगळ्या हिंदी चॅनलवाल्यांचा आणि टी आर पी कमवायचा. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर गेले दोन दिवस अठ्ठेचाळीस तास हिंदी चॅनलवाले हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कशी गुंडगिरी करणार आहेत. हिंदू आहोत ना, मग मराठीचा सन्मान करा ना. हिंदूंची भाषा काय फक्त हिंदी आहे का? तुम्हाला जे हिंदू अभिप्रेत आहेत सांगा ना. सगळ्या देशामध्ये हिंदू हिंदी बोलतात का? उलट तुमच्या हिंदीने अनेक ज्या बोली भाषा आहेत त्या संपवलेल्या आहेत, ते लक्षात घ्या. हिंदी ही किलर लँग्वेज आहे हे विसरू नका. पण भाजपचा हा सगळा ढोंगीपणा आहे, फक्त राजकारण आहे. त्यांना कोणत्या भाषेविषयी, कोणत्या कलेविषयी, कोणत्या संस्कृतीविषयी, कशाविषयी प्रेम नाही. ही फॅसिस्ट माणसं आहेत हे लक्षात घ्या. त्यांना फक्त सत्ता मिळवायची आणि सत्तेच्या जोरावर आपली जी गोळवळकरी विचारसरणी आहे ती दामटायची.